म्हणजे एका बाजूला राज्यात पक्षफोडी, नाराजी, राजीनामा, इन्कमिंग आउटगोईंग, पक्षप्रवेश असला कुटाणा चालू असताना दुसऱ्या बाजूला मात्र मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटीत पुन्हा एकदा आरक्षणाच्या मागणीची ठरल्याप्रमाणे तात्काळ पूर्तता व्हावी म्हणून आमरण उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे. दरम्यान 3 दिवसापासून सातत्यानं उपोषण सुरू असल्यामुळं सध्या जरांगे पाटलांची तब्येत खालावली आहे. त्यांनी वैद्यकीय उपचार घेण्यास नकार दिले असून आता किमान त्यांनी पाणी तरी प्यावं म्हणून त्यांना आग्रह केला जातोय. पण त्या अनुषंगानं कालपासून राज्यात जरांगे पाटलांना पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्र बंदचे मेसेज व्हायरल केले जात आहेत. झी 24 तास या वृत्तवाहिनीनं त्या व्हायरल मेसेजची बातमी दाखवली, पण त्यांच्या प्रतिनिधीच्या म्हणण्यानुसार अद्याप सकल मराठा समाजाकडून तशा प्रकारच्या कोणत्याही बंदची अधिकृत माहिती देण्यात आली नाही. तसंच स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा त्याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केली नसल्याचं समजतंय. त्यामुळे लोकांच्यात आता संभ्रम निर्माण झालाय की खरंच उद्या महाराष्ट्र बंद आहे की सोशल मीडियात फिरणारे मेसेज फेक आहेत. त्याच व्हायरल मेसेजचं फॅक्ट चेक आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, झी 24 तास या प्रसिद्ध वृत्तवाहिनीनं काल एक व्हिडिओ प्रदर्शित केला. त्या व्हिडिओत असं सांगितलं की आता आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा राज्यभरातला मराठा समाज आक्रमक झालाय. राज्य सरकारनं काढलेल्या कथित GRची अंमलबजावणी करा या मागणीसाठी सकल मराठा समाजाकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आल्याचं वृत्त सोशल मीडियावरून व्हायरल झाल्याच्या त्या batmya आहेत. पण अद्याप सकल मराठा समाजाच्या कोणत्याही प्रतिनिधीकडून तशी अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. स्वतः जरांगे पाटलांनीही या महाराष्ट्र बंदच्या बातमीला दुजोरा दिलेला नाही. मिळालेल्या माहितीनुसार सध्या राज्यात 14 तारखेला शांततेमध्ये महाराष्ट्र बंद पाळा असं आवाहन सकल मराठा समाजाकडून करण्यात आल्याचे मेसेज व्हायरल होत आहेत. त्या मेसेजबद्दल ई न्यूज या यूट्यूब चॅनलनं मराठा क्रांती राज्य समन्वयक विवेकानंद बाबर यांची मुलाखत प्रदर्शित केली. त्यात ते असं म्हणाले की जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे सरकारनं गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे, म्हणून आम्ही उद्या 14 february रोजी गांधीगिरीच्या शांततेच्या मार्गानं महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. त्याच्यानंतर लोकसत्ता या वृत्तसंस्थेने दिलेल्या बातमीनुसार मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाजाच्या वतीनं पिंपरी चिंचवड शहरात उद्या बाईक रॅली आणि शांततेच्या मार्गानं महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. पण अद्याप पिंपरी चिंचवडमधील सकल मराठा समाज किंवा मराठा क्रांती मोर्चा या संघटनांच्या प्रतिनिधीकडून तशी ऑफिशियल घोषणा करण्यात आलेली नाही, हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर महाराष्ट्र टाइम्स या वृत्तसंस्थेकडूनही अहमदनगर जिल्ह्यात उद्या म्हणजेच 14 february रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आल्याचं वृत्त देण्यात आलंय. दरम्यान त्यांनी दिलेल्या बातमीमध्ये सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चाचे गजेंद्र दांगट, मदन आढाव, राम जरांगे, स्वप्नील दगडे, विक्रांत दिघे, प्रमोद कोरडे, बलराज आठरे, विलास तळेकर, अमोल हुबे पाटील, गोरख दळवी, शशिकांत भामरे, संदीप जगताप या स्थानिक संयोजकांच्या सहीच्या पत्राचा उल्लेख करण्यात आलाय. त्या स्थानिक संयोजकांकडून पूर्ण शहर बंद ठेवून शांततेत पाठिंबा देण्याचं आवाहन करण्यात आल्याचं वृत्त आहे. आता नुकतंच साम टीव्हीनं सुद्धा लातूरमधील मराठा मोर्चाच्या संयोजकांचा एक व्हिडिओ प्रदर्शित केला. त्यावेळी ते संयोजक असं म्हणाले की जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही उद्या संपूर्ण लातूर शहर आणि जिल्ह्यातील तालुके बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. बीडमधूनही बंदची एक बातमी नुकतीच एबीपी माझाने दाखवली आहे. तर सध्या या 5 जिल्ह्यातून बंदची हाक देण्यात आल्याच्या न्यूज आहेत. पण संपूर्ण महाराष्ट्र बंद ठेवण्याबाबतचं अधिकृत वक्तव्य कोणत्याही संघटनेच्या प्रतिनिधींनी अद्यापर्यंत केलेलं नाही असं फॅक्ट चेकमध्ये समोर आलं आहे. बाकी मागच्या काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटलांनी लाखोंच्या संख्येनं मराठा बांधवांना घेऊन मुंबईवर चाल केली होती. कुणबी नोंदी असलेल्यांना प्रमाणपत्र देऊन ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी तसंच सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेश काढण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील मुंबईत आंदोलन करण्यासाठी निघाले होते. पण सरकारनं त्यावेळी संभाव्य धोका लक्षात घेऊन वाशीमध्येच जरांगे पाटील आणि मराठ्यांची अडवणूक केली. त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी मध्यस्थी करून जरांगे पाटलांना मुंबईच्या वेशीवरून माघारी धाडलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईत जाऊन जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्याचं सांगत त्यांना सरकारचा GR दिला. अर्थात तो GR नसून ते एक नोटिफिकेशन असल्याचं मागाहून कळलं. अर्थात त्या कथित GRची अंमलबजावणी झाली नाही म्हणून जरांगे पाटलांनी उपोषण सुरू केलंय. सध्या जरांगे पाटलांच्या अशा मागण्या आहेत की मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या राज्य शासनानं जारी केलेल्या मसुद्याचे सगळे सोयऱ्यांच्या व्याख्येसह कायद्यात रूपांतर करण्यासाठी विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावं, तसंच अंतरवाली सराटीसह महाराष्ट्रातील विविध ठिकाणी आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत, मराठा समाजास दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी. जरांगे पाटील सध्या तरी उपोषणावर ठाम आहेत. पण राज्यभर महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आल्याच्या batmya व्हायरल झाल्यामुळे मराठा समाजाची संभ्रमावस्था वाढली आहे. दरम्यान जरांगे पाटलांच्या उपोषणानंतर सरकार आणि राज्य मागासवर्ग आयोग ॲक्टिव्हपणे कामाला लागलाय. पण मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याची शिफारस राज्य मागासवर्ग आयोग करणार असल्याचं समजतंय. राज्यात नुकत्याच झालेल्या मराठा समाज व खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणाचा अहवाल रविवारीच Gokhale Institute of Politics and इकॉनॉमिक्सकडून आयोगाला प्राप्त झाला असून येत्या 2-3 दिवसात आयोगाची बैठक होऊन त्यात ही शिफारस होण्याची शक्यता आहे. आता मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी राज्य सरकारनं राज्य मागासवर्ग आयोगाला अहवाल तयार करण्याचे निर्देश दिले होते. राज्यभरात 23 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील जातीचं सर्वेक्षण करण्यात आलंय. यासाठी गोखले इन्स्टिट्यूटनं एका स्वतंत्र ॲपची निर्मिती केली होती. ही एकत्रित माहिती गोखले इन्स्टिट्यूटनं संकलित करून त्याचा सविस्तर अहवाल आयोगाला रविवारी दिनांक 11 रोजी सादर केला आहे. त्यानंतर या अहवालातील माहितीचं वर्गीकरण पूर्ण करण्यात आलंय. त्यानुसार मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी शिफारस राज्य सरकारला करण्यात येणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय.
दरम्यान जरांगे यांनी छेडलेल्या आंदोलनात मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात येत आहे. मात्र मागणीशी आयोगाच्या शिफारशींचा काही संबंध नसल्याचंही सूत्रांनी स्पष्ट केलंय. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी शिफारस राज्य सरकारला करण्यात येणार असल्याचंही त्यांचं म्हणणं आहे. आयोगाच्या अहवालात मराठा, इतर मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती तसेच खुल्या प्रवर्गातील लोकसंख्येचा देखील विचार केला जाणार आहे. यातून या सर्व जाती जमातींचे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यात येत आहे. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये आयोगाचे अध्यक्ष माजी न्यायमूर्ती सुनील शुक्रे मुंबई किंवा पुणे इथं बैठक बोलावू शकतात असंही बोललं जात आहे. अर्थात येत्या 20 तारखेला मराठा आरक्षणाबाबत विशेष अधिवेशन बोलावण्याच्या तयारीत सरकार असल्याची माहिती मिळते. पण दुसरीकडे जरांगे पाटलांनी आता आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण दिलं तरच आम्ही आरक्षण घेणार असा टेक घेतल्याचं कळतंय. त्यामुळे आता हा प्रश्न सरकार कसा निकालात काढणार किंवा जरांगे पाटलांची मनधरणी करण्यात सरकारला यश येणार का याचं उत्तर येणाऱ्या काळात कळेल. तसंच स्वतंत्र आरक्षणाची शिफारस जरांगे पाटलांना मान्य होणार का हा देखील मोठा प्रश्न आहे. तेव्हा संबंधित प्रकरणाबद्दल तुमची मतं नेमकी काय आहेत? तुमच्या जिल्ह्यात पण महाराष्ट्र बंदचे मेसेज व्हायरल होत आहेत का? त्याला कोणी अधिकृतपणे दुजोरा दिल्याची माहिती असल्यास कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.